कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल Kolhapur Breakingला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
हरमनप्रीत संघाच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या भारतीय संघाने सोमवारी दिनांक सोळा सप्टेंबर रोजी आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये धडक दिली. भारतीय संघाने उपांत्य फेरीतही अपराजित मालिका कायम राखताना दक्षिण कोरियावर मात केली. अंतिम सामन्यात त्यांना चीनचा सामना करावा लागणार आहे. यजमान चीनने प्रथमच फायनलमध्ये धडक देताना पाकिस्तानला पेनल्टी शूटआऊटमध्ये पराभवाचा धक्का दिलाय. कर्णधार हरमनप्रीत सिंगने आजच्या सामन्यातही दोन गोल केलेत. उत्तम सिंग व जर्मनप्रीत सिंग यांच्या प्रत्येकी एक गोलने भारताचा चार एक असा विजय पक्का केलाय. आता फायनलमध्ये भारत चीन एकमेकांविरुद्ध भिडणार असून संपूर्ण क्रीडाविश्वाचं लक्ष या लढतीकडे लागून राहिलं आहे.